Hello friends, welcome back to my channel. आज आपण पाहणार आहोत कोथिंबीर वडी कशी बनवायची. प्रथम कोथिंबीर निवडून स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्या आणि अशा एका जाळीमध्ये धुतलेली कोथिंबीर ठेवून घ्या, कारण यामध्ये राहिलेलं पाणी हे नितळून खाली येईल. पाणी नितळेपर्यंत आपण लसूण, मीठ, मिरची, जिरे, तीळ, ओवा, लसूण या सर्वांची मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेऊया. तोपर्यंत कोथिंबीरमधील पाणी नितळेल. मिक्सरमध्ये हे मी बारीक करून घेते. कोथिंबीर चिरून घेतली. पहा, मी बारीक कोथिंबीर चिरली आहे. आता यामध्ये 1 वाटी बेसन पीठ ॲड केलं आहे. लागेल तसं बेसन पीठ ॲड करायचं. 1 वाटी तर लागतेच. परत मीठ, थोडेसे हळद आणि आपण मिक्सरमधून काढलेली पेस्ट, हे सर्व मिश्रण एकत्रित करून घेऊया. या मिश्रणाचे आपण लहान लहान गोळे करून घेऊया आणि ते गोळे एका या चाळणीमध्ये शिजवण्यासाठी ठेवणार आहे. त्यासाठी या चाळणीला तेलाने कोटिंग करून घेऊया. तेल लावून घ्यायचे सर्व, म्हणजे शिजल्यानंतर खाली चिटकत नाही. पहा, अशा प्रकारे कोथिंबीर वडी करण्यासाठी गोळे बनवून या चाळणीवर मी ठेवत आहे. आता आपण ही चाळण एका गरम पातेल्यात पाणी घ्यायचं आणि हे पाणी उकळल्यानंतर, गरम झाल्यानंतर यावर ही गाळण ठेवायची आणि हे झाकून ठेवायचे 10 ते 15 मिनटं. या पाण्याच्या वाफेवर या वड्या शिजतात आणि यावर झाकण ठेवून एक 15 ते मिनटं गॅस मीडियम ठेवायचा.
मी गॅस बंद केला आहे. पहा, 15 मिनिटांनंतर या वड्या शिजल्या आहेत. कोणी या वड्या अशाच शिजल्यानंतर खातात, तर कोणाला याचे बारीक काप करून तेलामध्ये तळलेले आवडतात. तर मी काही या वड्या बारीक काप करून तेलामध्ये तळून घेत आहे. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. आता मी यामध्ये एक एक काप केलेले सोडत आहे. दोन्ही बाजूंनी कोथिंबीर वड्या आलटून पलटून छान तळून घ्यायच्या. व्यवस्थित तळल्यानंतर आतमध्ये असलेले हे पीठ चिटकत नाही जिभेला. पहा, मी छान कुरकुरीत खमंग अशा या कोथिंबीर वड्या तळून घेतल्या आहेत. खूप छान लागतात चपातीसोबत किंवा कोरड्याही तुम्ही या तोंडी लावू शकता. आता पुढची नेक्स्ट बॅच मी तळून घेत आहे. अशा प्रकारे सर्व कोथिंबीर वड्या तळून घेणार आणि त्यानंतर छानपैकी चपातीसोबत खाणार. तुम्ही या वड्या चपातीसोबत किंवा कोरड्यासुद्धा जेवणासोबत तोंडी लावू शकता. खूप चविष्ट आणि टेस्टी लागते, हेल्दी आहे, मुलांना देखील खूप आवडते. नक्की ट्राय करा कोथिंबीर वडी.